आणि आता नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी आहे. नाशिकमधले संशयित रुग्ण जे आहेत, एकतीस रुग्ण या ठिकाणी आढळले होते आणि त्यांची तपासणी करण्यात आली होती आणि त्यांचा जो रिपोर्ट आहे तो या ठिकाणी निगेटिव्ह आलेला आहे. त्यामुळे थोडासा दिलासा देणारी ही बातमी म्हणावी लागणार आहे, कारण संशयित रुग्ण होते ज्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत. एकतीस संशयित रुग्णांचे रिपोर्ट निगेटिव्ह आले असले तर दुसरी चिंतेत भर टाकणारी बातमी म्हणजे या ठिकाणी स्वाइन फ्लूची लागण झालेले रुग्ण देखील आढळले आहेत. त्यामुळे एकीकडे संपूर्ण देशासमोर आणि जगासमोर आपण पाहतोय कोरोनाचं संकट उभं टाकलेलं असताना आपल्या राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आता स्वाइन फ्लूचा देखील स्वाइन फ्लूचं संकट देखील ओढावल्याचं बघायला मिळतंय. एकीकडे कोरोनाला कोरोनाशी आपण दोन हात करत आहोत, त्या कोरोनाग्रस्त रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे, त्यामुळे वेगवेगळ्या पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी. तिथेच नाशिकमध्ये आता स्वाइन फ्लूचे रुग्ण देखील आढळलेले आहेत. त्यामुळे एकूणच आता आरोग्य यंत्रणेवरती आरोग्य यंत्रणेला अधिक दक्ष राहणं भाग असणार आहे नाशिक प्रशासनापुढे. त्यामुळे निश्चितच आता दुहेरी आव्हान असणार आहे, एकीकडे कोरोनाग्रस्त रुग्णांचं आणि तिथेच दुसरीकडे स्वाइन फ्लूचे रुग्ण देखील आढळले आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये आता दोन संकट उभी ठाकलेली आहेत ज्याचा सामना या ठिकाणी करावा लागणार आहे. त्यामुळे प्रशासनाला अधिक सज्ज होणं गरजेचं आहे. प्रशांत बाग आमचे नाशिकचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नाशिकमधली काय चित्र?
स्वाती, दिलासा देणारी सगळ्यात महत्वाची गोष्ट नाशिकची आहे की कोरोना कक्षात दाखल एकतीस सगळ्याच संशयितांची टेस्ट जी आहे ती निगेटिव्ह आली आहे, त्यांना डिस्चार्ज सुद्धा देण्यात आलाय.
हम्म
एकशे तेवीस जणांना अजूनही घरी क्वारंटाईन केलं नाही, पण त्याचबरोबर स्वाईन फ्लू या कक्षाचंच जे कोरोना कक्षात रूपांतरण करण्यात आलं होतं याच ठिकाणी स्वाईन फ्लूचे चार संशयित या मार्च महिन्यात आढळून आले. आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी स्वाईन फ्लूच्या एकशे अठ्ठ्याहत्तर जणांना शहरात लागण झाली होती, तेहतीस बळी गेले होते. यंदा मात्र या तीन महिन्यातच सहा संशयितांना स्वाईन फ्लूची लागण झाली, त्यातले चार जे आहेत ते अवघ्या या मार्च महिन्यातल्या काही दिवसातले आहे. प्रशासनापुढे आरोग्य यंत्रणा असो की वैद्यकीय यंत्रणा यांच्यापुढे अत्यंत मोठं दुहेरी आव्हान आहे की कशा प्रकारे आता या दोन्ही परिस्थितीचा सामना करायचा.
हम्म
दिलासा देणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच आहे की कोरोनाचे जितके संशयित दाखल होत आहे ते सगळ्या जणांच्या टेस्ट निगेटिव्ह येत आहे, पण त्याचबरोबर स्वाईन फ्लूचा धोका हाही वाढत चाललाय. आज आपत्कालीन यंत्रणांची बैठक तातडीनं प्रशासनानं बोलावली आहे. स्वाती.
हम्म अगदी प्रशांत, नाशिकमधली अपडेट अशीच आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तूर्त धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता अर्थविश्वातून एक महत्त्वाची बातमी आहे. शेअर मार्केटमध्ये घसरण सुरूच असल्याचं बघायला मिळते. सेन्सेक्स जवळपास एक हजार सातशे पंचाहत्तर अंकांनी घसरलाय, तर त्या ठिकाणी निफ्टी देखील पाचशे अठ्ठावन्न अंकांनी घसरलेला आहे. त्यामुळे अर्थविश्वावरती देखील कोरोनामुळे मोठा परिणाम होताना आपल्याला बघायला मिळतोय. मार्केट तज्ज्ञ सध्या आपल्या संपर्कात आहेत. आशुतोष वखरे सर आपल्या संपर्कात असून, आशुतोष सर, एकूणच आता या पडझडीचा, या घसरणीचा अर्थविश्वावरती नेमका काय परिणाम होणार?
अमेरिकेहून ही सुरुवात झाली काल रात्री. अमेरिके अमेरिकन बाजार हजार अंकांनी खाली पडलं डाव जोन्स, आणि त्याच्यामुळे मग पूर्ण एशियन बाजारही निके म्हणजे जपान म्हणा, अजून बाकी सगळीकडचे कोरिया म्हणा, तर म्हणून मग तेच आपल्याहीकडे आलं.
हो.
रुपया पण आपला पंच्याहत्तरच्या जवळपास चाललाय.
हम्म हम्म
परदेशीय गुंतवणूकदार जे आहेत ते सतत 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 विकतात आहे भारतीय शेअर बाजारांमध्ये आणि ते त्यांचा पैसा परत त्यांच्या घरी नेतात आहे. डॉलरमध्ये परत पैसा चाललाय म्हणून डॉलर थोडा सशक्त होतोय बाकीच्या करन्सीजच्या तुलनेने. पण आपल्याकडे चांगली गोष्ट बघायला ही मिळते की जितकं विकणं या परदेशीय गुंतवणूकदारांकडून होत आहे तितक्याच ताकदीने जे स्थानीय गुंतवणूकदार आहे म्हणजे म्युच्युअल फंड म्हणा किंवा इन्शुरन्स कंपन्या म्हणा, या सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकत घेत चालल्या आहेत.
हम्म
तर आपल्या तुमच्या माझ्यासारखे जे लहान गुंतवणूकदार आहे ज्यांना हे फार फार रोजचं काही समजत नाही, त्यांनी एक खूप चांगली गोष्ट दाखवली आहे या पूर्ण ह्याच्यात की एस आय पीच्या माध्यमातून जो पैसा चालला आहे भारतीय शेअर बाजारामध्ये तो आठ हजार कोटी नऊ हजार कोटीच्या घरात गेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि मागच्या तीन चार महिन्यात बाजार इतकं पडल्यावर सुद्धा आपल्याकडचा एक किरकोळ लहान गुंतवणूकदार जो आहे तो डगमगला नाही आहे, त्याचे अजूनही एस आय पी चालू आहे. तर हे कुठेतरी खूप एक चांगला मेसेज चालला आहे हा.
हम्म हम्म
आणि म्हणजे ही आपण आपल्याच सर्व लोकांना आपण एक दुसऱ्याशी शाबासकी आणि पाठ थापली पाहिजे की आपण बरोबर करतोय जे करायचंय.
हम्म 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 अगदी.
तर दीर्घकालात याचा नक्कीच फायदा होईल असंच गुंतवणूक कमी भावात करत राहिलो तर.
बरं, आशुतोषजी खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. मार्केट तज्ज्ञ आशुतोष वखरे सर यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे अर्थविश्वातल्या या घसरणी संदर्भात.